लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, ईश्वररावांसाठी आई वडील सोडले.
अहो बाई, नावच येत नाही ना.
ओ आजी, तोंडे लावा ना. आज नाव नाही बाई.
चांदीची वाटी चकमक कडा, सोमनाथ रावांचं नाव घेते, तुमचा मान राखा.
महादेवाच्या पिंडावर बेल घालते वाकून, शंकराचं नाव घेते, तुमचा मान राखून.
बाई बाई वाण.
महादेव महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून जयवंतरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, लक्ष्मणराव माझे पूर्वजन्माचे संचित.
छान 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 पण म्हणायचं बरं बाई.
जीवनाच्या सागरात जीवनाच्या सागरात प्रेमाचे कारण, पवनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
छान छान.
देवाचा देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, राजेंद्रनाथचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
छान छान.
खनखन कुदाळी नऊ मन माती, उभारल्या भीती चितरले खांब, दशरथापोटी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी, तिची मोडली घडी, नाकामध्ये नथ, पायामध्ये जोडवा, संक्रांतीचा गोडवा, गळ्यामध्ये ठुशी, भरतरावांचं नाव घेते मला वाटे खुशी.
हात लाव.
महादेवाच्या पिंडेवर बेलपत्राची जाळी, महादेवाच्या पिंडेवर बेलपत्राची जाळी, मिलिंदरावांचे नाव घेते, आता नाव घ्यायची सोनालीची पाळी.
बाई बाई वाण घ्या, तुमच्या रामाचं नाव.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, प्रतीकरावांचं नाव घेते सगळ्यांसाठी खास.
सीता सीता नाव घ्या, तुमच्या रामाचं नाव.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अमररावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
छान छान छान.
सीता वाण घ्या, तुमच्या रामाचं नाव सांगा.
एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, मुकेशरावांमुळे वाढलाय आनंद सारा.
इस्टीलचं फुलपात्र, इस्टीलचं फुलपात्र, त्यात उतरला बडीशोपचा अर्क, बालू पाटीलचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
दरबीट.
रामाचं नाव सांगितलं.
महादेवाच्या पिंडावर टरबुजाचं फोड टरबुजाची फोड, वाल्मिक पाटलाचं बोलणं साखर पक्षी गोड.
वाण घ्या, तुमच्या रामाचं नाव सांगा.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, सुधाकरांचं नाव घेते तुमचा मान राखून.
झूम करा, स्पेशल नाव आहे जरा. डायरेक्ट तिथपर्यंत ऐकायला यायला पाहिजे तुम्हाला रामले.
महादेवाच्या मंदिरात अं, करीत होते आरती, रामा माझे मी- अं, राजेंद्रराव गेले वरती, मी राहिले खालती.
छान छान. राहू दे, लावत नाही ते हातात देते तुम्हाला.
बगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, किरण राव मेरे सुंदर, मैं उनके दिल के अंदर.
वा वा वा. एकच नंबर. मग मी जास्त झूम कर भाऊ.
सासू सासरे आहेत प्रेमळ, ननंदबाई आहेत हौशी, राजेंद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
झाड झुंबराचं फुलुंबराचं, कडी ताकाची बापलेकाची, पत्नी पतीची, पती गेले पाटील वाड्यात, पाटील म्हणे नाव घ्या, नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाच्या भरल्या वाट्या, टाका टाका चंदन पाट, अशोकरावांचं नाव घ्यायला रुपये लागतील तीनशे साठ.
बाय अश्विनी, तुझ्या माणसाला बाय.
सासू सासरे आहे प्रेमळ, ननदबाई आहे हौशी, ईश्वररावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, ईश्वररावांसाठी आई वडील सोडले. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, ईश्वररावांचं नाव घेते तुमच्या. शिर्डी शिर्डीचा साई बाबा, पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी, ईश्वररावांचं नाव घेते मी ऋषीची आई.
अहो बाई, नावच येत नाही ना. हो नाही, कालचंच म्हणेल बरं कालचं.
म्हणा म्हणा, काय
महादेवाची पिंड पाणी घालते वाकून, आनंदाचं नाव घेतं तुमचा मन राखून.
नाही भाऊ. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी विटेवर उभा विठू सावळा, शीतलचं नाव घेतो शिवरायांचा मावळा.
क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स.
अश्विनी आश क्रिकेटच्या क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारला सिक्स, अश्विनी अश्विनीला सात जन्मासाठी फिक्स.